राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Loksabha निवडणुकीची भारतीय जनता पार्टीची दुसरी यादी झालेली जाहीर. त्याच्यापैकी महाराष्ट्र राज्यातील जवळजवळ वीस उमेदवार जाहीर झालेत. विद्यमान खासदारांपैकी चार खासदारांना लागलेले आहेत, म्हणजे त्यांचा पत्ता कट झालेला आहे आणि नवीन खासदारांना त्या जागी चान्स देण्यात आलेला आहे. प्रीतम मुंडे, पंकजा मुंडेंच्या मुल काय बोलतो आपण त्यांना, कन्या, त्यांची जागा काढून त्यांच्याच बहिणीला दिलेली आहे, म्हणजे पंकजाताई मुंडे यांना दिलेली आहे. पंकजाताई मुंडे राज्याच्या राजकारणात जरा काही दिवस नव्हून हे होत्या, म्हणजे ॲक्टिव्ह नव्हत्या, तर त्यांचं केंद्रामध्ये त्यांना घेऊन गेलेत. आता केंद्रामध्ये ॲक्टिव्ह राहतील अशी आपल्याला आपण आशा बाळगूया आणि आपण सर्वजण त्यांना निवडून देऊया, कारण आपण तेच करू शकतो. दुसरी गोष्ट, मनोज कोटक मुंबईचे, त्यांचा पत्ता कट झालेला आहे आणि मुंबईचा आणखी एक खासदार आहे आणि आणखी एक उन्म उन्मेष पाटील म्हणून आपले खासदार आहेत. ह्या चौघांचा पाच जणांचा पत्ता, चार जणांचा पत्ता कट झालेला आहे. तर नागपूरमधून नितीन गडकरी आणि भारती पवार ह्या विद्यमान मंत्री आहेत, त्यांचं तिकीट राहिलेले आहे आणि त्यांना पुन्हा एकदा सर दिले दिलेले तिकीट. भिवंडीमधून आपले कपिल पाटील असतील, त्यांनाही तिकीट दिलेली आहे. सगळ्यात सरप्रायझिंग मला हे वाटत होतं, म्हणजे जरी महादेव जानकर साहेब बोलत होते की आमची महायुतीमध्ये बोलणी सुरू आहेत आणि माढा मतदार जागा मतदार सेट आम्हाला मतदार म्हणजे madha matdar sangh आणि मा माढा मतदारसंघामधली आमची जागा आम्हाला देतील, परंतु अचानक सरप्रायझिंगली लिस्ट आली आणि त्या लिस्टमध्ये निंबाळकरांचं नाव आलं आणि जवळजवळ महादेव जानकर साहेबांना थोडासा धक्का बसला असेल, कारण एका बाजूला बोलणी चालू असताना दुसऱ्या बाजूनी त्या मतदारसंघ संघामध्ये जर उमेदवार जाहीर करणं ही भाजपची कुठली रण रणनीती आहे की काय समजत नाही. कारण मला असं वाटतं की भाजपनं आजपर्यंत जिथल्या मित जेवढ्या मित्रपक्षांना सोबत घेतलं तेवढ्यांना वेळोवेळी त्यांनी त्यांची जागा दाखवलेली की बाबा तुमच्या आमच्यासोबत काय आला म्हणून तुम्ही, ठीक आहे. तर मला खरोखर माढा मतदारसंघामध्ये विश्वास होता की महादेव जानकर हे महायुतीमध्ये येतील आणि महायुतीतून माढा मतदारसंघ ही जागा राखतील मा महादेव जानकर. परंतु आता येणाऱ्या काळातली लढत खूप डेंजर होणार आहे. तुम्हाला गोष्ट सांगतो, दोन तीन चान्सेस आहेत. ranjit nimbalkar तर माढा मतदारसंघातून भाजपच्या बाजूने आहेत. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, महादेव जानकर सर आपले महादेव जानकर महाविकास आघाडीतून आले तर माढा मतदारसंघात ते द्यायला जागा त्यांच्याकडे फिक्स आहे. म्हणजे लढाई कशी होणार आहे, ranjit nimbalkar विरुद्ध महादेव जानकर. आणखी एक दोन नावं माढा माढा मतदारसंघात सरप्रायझिंगली उतरू शकतात. जर महादेव जानकर अपक्ष लढले तर शंभर टक्के लक्ष्मण हाके हे माढा माढा मतदारसंघातून उभे राहण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे आहेत लक्ष्मण हाके आणि हे दोन्ही धनगर समाजाचे नेते आहेत. जर आपले महादेव जानकर जर महाविकास आघाडीमध्ये गेले नाहीत, महायुतीचा तर आता त्यांचा पत्ता कट झाला, पण महाविकास आघाडीमध्ये जाऊन गेले जर जर गेले नाहीत तर शंभर टक्के धनगर समाजाच्या दोन नेत्यांना उभं करून दोन्ही धनगर समाजाची नेत्यांमध्ये मतविभाजन करून बाकीच्यांनी फायदा उचलायचा शंभर टक्के हा गेम असू शकतो. आता ते महादेव जानकर साहेबांनाच माहिती नक्की काय आहे ते. जय शिवराय, जय मल्हार.